परिषद पंचायत समिती निवडणुकांचं वारं जोरदार वाहत आहे आणि अ, निवडणुका काही दिवसांवर येऊन ठप ठेपलेल्या आहेत. आलोरे पंचायत समिती गणातून आपण उभे आहेत आणि अ, जिल्हा परिषद गटातून अ, या उभ्या आहेत. तर एकंदरीत या अ, गटामध्ये काय वातावरण, काय सांगाल?
या गटामध्ये आदरणीय तालुक्याचे लोकप्रिय आमदार शेखरजी निकम सर यांच्या माध्यमातून खूप विकास कामं या ठिकाणी झालेली आहेत. आणखीन या चार गावांमध्ये कोयना प्रकल्पाच्या माध्यमातून प्रकल्पग्रस्तांचे विषय खूप सारे आहेत. त्या त्याच्यामध्ये देखील सरांनी खूप लक्ष घातलं आहे आणि आमच्या माध्यमातून देखील आमचे खूप पाठपुरावा प्रयत्न चालू आहेत. अशा अशाने आम्ही हा सगळा प्रचार सुरू आहे आमचा.
आपण अ, यापूर्वी सरपंच म्हणून काम केलेलं आहे आणि आता थेट पंचायत समितीच्या अ, मैदानामध्ये उतरला आहेत. तर एकंदरीत आता आपण मतदारांकडे जात आहेत, तर कशी परिस्थिती आहे? सरपंच ते पंचायत समिती सदस्य म्हणून आपण आता पुढे वाटचाल करणार आहे काय?
सरपंच हे एक गावा मर्यादित असतो, पण आता एक आपण चार गावांमध्ये काम करायला लागतं आहे. आमचा गण छोटा असला चार गावांचा तरी पण व्याप गावाची लोकसंख्या खूप मोठी आहे. त्यानुसार तिथल्या प्रत्येक गावातल्या घराघरामध्ये जाऊन आम्ही त्यांच्या समस्या जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहोत, जेणेकरून येणाऱ्या काळात आमच्याकडून जे काही सहकार्य, जे विकास कामं होणार करण्याची जबाबदारी घेणार आहोत ती पार पाडण्यात येईल.
यापूर्वी आपण केलेली एखादी उल्लेखनीय कामगिरी काय सांगाल आणि भविष्यामध्ये आपलं या ठिकाणचं विकासाचं विजन काय असेल?
यामध्ये मी दोन हजार पंधरा ते सतरा दरम्यान कोळकेवाडी गावचा सरपंच होतो आणि त्यावेळेस शासनाची स्मार्ट विलेज योजना स्कीम त्याच वर्षी आली होती आणि त्याच्या माध्यमातून मी चिपळूणमध्ये एकशे तीस गावं आहेत, त्या एकशे तीस गावांमधून मी कोळकेवाडी गावाचा एक नंबर आला होता आणि स्मार्ट विलेज पुरस्कार हा त्यावेळेस दोन हजार पंधरा ते सोळा दरम्यानचा पुरस्कार कोळकेवाडी गावाला मिळाला होता आणि त्याचा दहा लाख पारितोषिक गावाला मिळालं होतं.
या मतदारसंघामध्ये अ, कुठली कुठली गावं समाविष्ट होतात आणि अ, कशा पद्धतीने अ, मतदारसंघ आहे, काय सांगाल?
या गा मतदारसंघात कोळकेवाडी, आलोरे, नागावे, पेडांबे ही चार गावं येतात आणि यात जवळ साडेआठ नऊ हजार लोकसंख्या गावाची आहे गावांची आहे.
निलेशजी, अ, तुमच्यासमोर महायुतीचे तगडे आव्हान आहे, मग लोकांनी तुम्हाला का निवडून द्यावे?
महायुतीचं तगडं आव्हान आहेच म्हणण्यात येईल खरं तर, पण लोकांनी लोकांच्या अपेक्षा माझ्याकडून खूप आहेत. मी यापूर्वी देखील काम केले आणि माझी नुकतीच निवड जिल्हा पुनर्वसन समितीवरती झालेली आहे. आणखीन पुनर्वसनच्या ज्या काही गोष्टी आहेत किंवा कोयना प्रकल्पाच्या ज्या समस्या आहेत समस्या आहेत त्या इतके वर्ष मी त्याचा पाठपुरावा करत आहे. त्याच्यामुळे लोकांचा बघण्याकडे माझ्याकडे खूप अपेक्षा आहेत की मी ह्या या गोष्टी करू शकतो.
इथला आता मगाशी बोलताना तुम्ही बोललात की अनधिकृत बांधकामाचा जो विषय आहे, नेमका काय विषय आहे तो?
हां या ठिकाणी प्रकल्पाने इथल्या व्यापारी मंडळ असेल किंवा इथल्या रहिवाशांना एक गाळे बांधून दिले होते व्यापारासाठी, पण कालांतराने त्याची व्याप्ती झाली, थोड्याशा गोष्टी त्या बांधकाम वाढलेलं आहे. त्याच्यावरती शासनानं या इथल्या व्यापारी वर्गांना नोटिसा दिल्या आहेत आणि येणाऱ्या काळात त्या तोडण्याचा नोटीस आहेत. त्यामुळं इथले जे व्यापारी असतील, तिथले स्थानिक प्रकल्प असतील, ह्यांना ह्या गोष्टीचं खूप भय आहे की तोडू नये म्हणून. पण त्याबाबतीत तालुक्याचे लोकप्रिय आमदार आदरणीय शेखरजी निकम सर यांच्या माध्यमातून जलसंपदा मंत्री विखे पाटील साहेब यांच्याकडं या गोष्टीचा पाठपुरावा सुरू आहे आणि इथले स्थानिक प्रकल्प म्हणून आम्हीचे आमचे सगळे सरपंच असतील त्या गावातले किंवा आम्ही सगळे त्याचा पाठपुरावा मोठ्या जोमानं करत आहोत.
त्या व्यापाऱ्यांच्या पाठीशी राहणार अशी तुमची भूमिका आहे.
हो, यस.
नमस्कार, मी गायत्री गणेश कदम, आलोरे एकोणीस जिल्हा परिषद गट याची अधिकृत उमेदवार. आज माझे वडील श्री रमेशजी राणे हे जवळजवळ पंचवीस ते तीस वर्ष राजकारण करत आहेत, समाजकारण करत आहेत आणि त्यांचा वारसाच आज मी पुढे चालवण्यासाठी या रिंगणात उतरलेली आहे आणि नक्कीच त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून मी पुढे वाटचाल करणार आहे. तसेच आम्हाला मोलाची साथ लागलेली ते म्हणजे आपल्या चिपळूण तालुक्याचे विद्यमान आमदार सन्माननीय शेखरजी निकम सर यांचे देखील आशीर्वाद घेऊन आम्ही पुढे अनेक समाजकार्य काही असेल किंवा लोकांच्या ज्या समस्या असतील त्या सोडवण्याचा त्यांच्यामार्फत प्रयत्न करणार आहोत, हा आमचा मानस आहे.
आपण शिक्षिका म्हणून कार्यरत आहात, श शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम करताय, घरामध्ये राजकीय सामाजिक वारसा लाभलेला आहे आणि जिल्हा परिषदच्या माध्यमातून तुम्ही निवडणूक रिंगणामध्ये उतरलात, तर ह्या मतदारसंघामध्ये आपल्या विकासाचं काय विजन असेल, कशा पद्धतीने आपलं मानस आहे?
महिलांसाठी, महिला सक्षमीकरणासाठी प्रकल्पग्रस्ताची जी जागा आहे त्यामार्फत आम्ही महिलांसाठी प्रशिक्षणासाठी एक हॉल उभारण्याचं मानस आम्ही ठेवलेला आहे. त्याचमार्फत आदितीताई तटकरे यांच्यामार्फत आम्ही महिलांसाठी विविध लघुउद्योग यापुढे कसे करता येतील, आम्हाला त्यांना पुढे कसं नेता येईल, बचत गट पुढे कसे वाढवता येतील, कसं नेता येईल, त्यांच्यासाठी अधिकाधिक काय करता येईल हे मानस आम्ही घेऊनच पुढे चाललो आहे.
मतदारांना आपण काय आवाहन कराल?
मतदारांना एवढंच आम्ही सांगू इच्छितो की तालुक्याचे आमदार असतील किंवा इथले आम्ही स्थानिक सगळे पुढारी असतील, नेते मंडळी आमचे असतील, मार्गदर्शक असतील, त्यांच्या माध्यमातून प्रत्येकाच्या ज्या काही समस्या अडच अडीअडचणी असतील त्या आम्ही नक्की सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत. या या आलोरे जिल्हा परिषद गटामध्ये मी निलेश यशवंत कदम, पंचायत समिती गण सदतीस या गणातून उभा आहे.
पंचायत.
तसेच पूर्वा भोसले या पंचायत समिती गण अडतीस पिंपळी गणातून उभ्या आहेत. तसेच जिल्हा परिषद गटासाठी आमच्या भगिनी गायत्रीताई कदम या उभ्या आहेत. तरी मी मतदारांना आवाहन करेन की येत्या पाच तारखेला आपण जास्तीत जास्त मतदान करून आम्हाला आपला मताच्या माध्यमातून मताच्या माध्यमातून भरघोस मतांनी आम्हाला विजय करावा असं मी सगळ्या सर्व मतदारांना आवाहन करत आहे.